नाटक आहे, सामाजिक नाटक. आपल्याकडून भरभरून दादची अपेक्षा.
ए देखो रे देखो नाटक देखो, नाटक देखो, नाटक देखो, दादा दादी नाटक देखो,
दादा दादी नाटक देखो,
मामा मामी नाटक देखो,
मामा मामी नाटक देखो,
नाटक देखो.
काय लावलंय नाटक नाटक? कुठं आहे तुमचं नाटक?
दाखवतो की, दाखवतो की.
दाखव की, अरे साहेबांचा, अरे साहेबांचा, अरे साहेबांचा. साहेब, ते आपल्या गावच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाच नाही.
तुझा प्रश्न महत्वाचा आहे आणि तो आम्ही सोडवणारच. प्रश्नाला बगल देऊन जमणार नाही. शेवटी आम्ही लोकशाहीचे नवरे. हे उपासक आहोत, उपासक. तुझा प्रश्न आम्ही निकाली लावणार आणि लावणारच. हे सोडवा रे याचा प्रश्न.
ए, वाचवा, वाचवा, वाचवा. तुम्ही काय मला वाचवणार? तुम्ही व्हिडिओ काढणार, फोटो काढणार. अरे छोटा मुलगा खड्ड्यात पडला त्याच्यासाठी तुम्ही प्रार्थना करताय, नमाज पडताय. अरे गेल्या 75 वर्ष देश खड्ड्यात आहे, ते तुम्हाला नाही करणार. अरे बाबा, तुम्ही फक्त पबजी खेळा. द्वारे वा तुमच्या पाठीशी वा.
अरे आपला पक्ष आपला पक्ष
पैशावर लक्ष, पैशावर लक्ष.
ए, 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 असं नाही, असं नाही. जो जे वांचील तो ते लाहो. ए, कोण कोण करणार मला मतदान? चला रांगेत राहा. ए, अरे नेहमीप्रमाणे रांगेत रांगत नाही रे, रांगेत रांगेत. ए ए ए ए ए ए
ए थांबा थांबा थांबा. लोकशाहीचा अपमान असा सहन केला जाणार नाही. आता आम्ही साक्षर आहोत आणि आमचा अधिकार आम्ही विकणार नाही. अरे लोकशाही, अरे लोकशाही, अरे लोकशाही.
अजून किती खाली कोसळणार आहात? अरे लोकशाहीच्या मावळांना मणक्यांना कीड लागली आहे हे दिसत नाही का? दिसून पण कसे तुम्ही शांत राहता? इन्कलाब जिंदाबाद म्हणून फासावर चढणाऱ्या मर्दांना आम्ही अवलाद आहोत ना? मग लोकशाहीच्या वस्त्रांना तुम्ही लिलाव का मांडता? अरे पांडवांचा वारसा सांगणाऱ्या द्रौपदीसाठी ही कौरवांची भूमिका का मांडता?
ए इम्रान, ऐकलं का त्या मुलीचं भाषण?
अरे नाही रे.
का रे, तुझे कानाचे पडदे काय फाटले की काय?
नाही, माझं लक्ष तर तिच्यावर होता.
हा? बोलायला खरंच चाललं राव. हा, वहिनीला सांगतो.
हे नको नको, तिला नको, लावणीला नको.
ए. थांब, थांब, थांब. हॅलो वहिनी.
हॅलो भाऊजी, आमचे हे आहेत का? त्यांचा फोनच लागत नाहीये.
हा आहे. ए, तुझा फोन कुठं आहे?
अरे माझा फोन तर बंद आहे रे.
हे घे, हे घे.
काय नुसता फोन फोन काय बोलवायला लावले?
काय पाहिजे ताई, काय पाहिजे, काय पाहिजे ताई, काय पाहिजे?
बाईची समाजात पत पाहिजे, बाईची गुणाला वाव पाहिजे, बाईच्या कामाची कदर पाहिजे, बाईच्या क्षमतेचा आदर पाहिजे, बाईच्या श्रमाची जाण पाहिजे, बाईचं संपत्तीत नाव पाहिजे, बाईच्या मताला मत पाहिजे, बाईला निर्णयास स्थान पाहिजे. काय पाहिजे ताई?
अरे काय वलवल लावले?
अहो, मी दवाखान्यात आले आहे. आपल्या मुलाचा अपघात झालाय, तरी तुम्ही लवकर या.
अरे देवा, माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला.
अरे काय आलं?
चल चल.
बस गाडीवर बस.
अरे तुमचं तुमच्या मुलावर इतकंच प्रेम आहे ना, मग प्रेम दाखवण्याचे पण अनेक प्रकार आहेत. तुमच्या मुलांना कपडे कसे घालावे हे माहीत नाही, केस कसा असावे हे माहीत नाही, मग तुम्ही मुलांना गाडी कशी देता?
अरे इम्रान, तू तर आपला दोस्त आहे ना?
अरे आहे की.
या वर्षीचा इलेक्शन 100% आपणच जिंकणार.
आपणच जिंकणार.
तुला सांगतो, या समाजात जेवढी आपली पॉवर आहे, घरात पण आपली तेवढीच पॉवर आहे.
काय म्हणतो तू तर आपला दादा आहेस की.
थांब, तुला धावतो. ए सखे,
मेली की काय?
ए पिल्लू,
अगं ए पिल्लो, ओ वहिनी.
ए
आले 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 आहे.
ए चेन्नई एक्सप्रेस, थोडं हलू हलू. आता काळजी घ्यायची, थोडं हलू हलू पलायचं.
अहो, एक विचारू का तुम्हाला?
हा विचार ना.
ते हळू बोलायचं म्हणजे कसं?
सुनबाई, ए सुनबाई, सुन साहेबा सुन, प्यार की धुन मैंने तुझे चुन लिया.
अरे थांब थांब म्हाताऱ्या, तू तर या सीन मध्ये म्हातारा आहेस, मी प्रेमाची गाणी कशी बोलतोस?
हा अगे ए सुनबाई, सुनबाई, अगं ते थोडा चहा दे ना करून.
आले आले आले. देते. हा घ्या चहा. आता मी जेवणाचं बघते.
नुसतं बघू नकोस, तयार कर. काय
काय बाई, आजकालच्या म्हाताऱ्यांना टीव्हीच्या लाफ्टर शो मुळे कपिल शर्मा झाल्यासारखंच वाटते या. अहो, मला ना चिंचा खावीशी वाटताय. अहो, माझ्या ना पोटात दुखतंय.
हा, चल दवाखान्यात जायला लागेल.
नाव बोला.
मंगेश आगरकर.
च्या आईला दिवस तुम्हाला गेलेत की त्यांना?
हा, या ना या ना.
मग त्यांचं नाव सांगा.
संगीता आगरकर.
चला.
डॉक्टर तपासा, बघा यांना काय झालंय.
अरे तो जयेश देऊन गेला, जयेश देऊन राहू दे.
मिस्टर आगरकर, तुमच्या बायकोची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. आत्ताच्या आता 50,000 रुपये भरा.
हम्म.
हा, 50,000 एवढे?
कोणाचा टाकले?
ते मला काही माहित नाही. आत्ताच्या आता 50,000 रुपये भरा.
तूच चाल मग. आला की सांग बोलू तो जरा नाटकामुळे.
अहो गरीब माणूस डॉक्टर, एवढे पैसे कुठून आणणार? हा, काहीतरी बघा की.
मी इथे काय धर्मशाळा ओपन केले का? सगळं मला बघावं लागतं, लाईट बिल मला भरावे लागते. आत्ताच्या आता 50,000 रुपये भरा, नाही तर इथं निघून जा. अरे देवदूतांनो, थोडी तरी लाज बाळगा. अरे व्रत, वसा, वारसा या शब्दाचा थोर परंपरा आहे आपल्या देशात. कणकण में भगवान असं म्हणणार लोक, आपण त्याच देशातील लोकांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा धंदा सुरू केला आहे आणि तो थांबणार कधी? आमच्या आया बहिणी काय बाळंती झाल्या नाहीत काय? आज सुनेला किंवा मुलीला दिवस गेले असं कळलं की ती कोणत्याच कामाला हात लावत नाही.
त्याचा फोन नाही, तो दुसराचा फोन होता, त्याने तोच देऊन गेला हो.
तिचा व्हॉट्सअप, फेसबुक याला सोडून 9 महिने भरत नाही.
हम्म?
परिणाम काय होते? यांना चरायला आयतं कुरण मिळते. जातावर तासन तास दळणारी आपली स्त्री डोक्यावर पाणी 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 न्यायची, पुरुषांच्या बरोबरीने शेतात राबायची, म्हणून सीझरची गरज पडली नाही.
फोन कोणाचा आहे लावड्या? फोन हा कोणाचा विचारतोय मी तो. मला माहिती आहे, तो देऊन गेला माझ्या तो.
बाई ग, थोडी तरी कामाची कदर करा.
त्याचा दुसरा फोन, दोन फोन होते, त्याने एक फोन दिला माझ्या.
हॅलो जानू, काय करतेस?
तुझ्यात जीव रंगला,
माझ्या बापाची सून.
तुला पाहते रे.
अगं ऐक ना, अजून किती दिवस बाकी आहेत?
आया, अजून आपलं लग्न व्हायचं बाकी आहे सोना. इश्य,
अगं मी पण तेच विचारतोय, लग्नाला किती दिवस अजून बाकी आहेत?
एक महिना बाकी आहे.
एक महिना?
आता काय कॅलेंडरची पान फाडू की काय?
अगं ऐक ना, आपण भेटायचं कधी?
आज घरी कोणी नाहीये, जरा येतोस का?
आलं, येस.
ए गण्या, काय राव दिसायला झकास, काय तुझा शर्ट, काय तुझे पॅन्ट, काय तुझी दाढी, एकदम ओके.
बोल.
हा
<laughs> मी गाडी देणार नाही.
अरे गण्या, असं काय करायला, किती चिकना दिसायला राव. हा
मला माहित आहे सकाळपासून आंघोळ नाही. मी गाडी देणार नाही.
अरे गण्या, देख देखी राव देखी.
चाललायस कुठं पण?
अरे गण्या, तुझ्या वहिनीला भेटायला जायचं आहे.
अयो मग मला घेऊन जा की.
आता तुझं काय काम तिकडं?
अरे कृष्ण असला तिथं पेंद्या असतो की.
अरे देवा, अरे दोघा तिसरा तर सगळं विसरा.
I I I I I. बरं मग हे बघ, मी सोबत येतो, दारू पाचशील ना? हा हा बस बस, पक्का बस.
दारू असं म्हणतोय, चल.
हा आपली वाऱ्यासारखी गाडी चालते आपली. अरे बघ काय दिसतंय?
ती मावशी
हा? अरे मावशी नाही बाबा, त्याच्यावर पलीकडे पाटी काय दिसती?
ते येते उंदीर माराच्या गोळ्या होतील.
अरे काय माणूस आहे राजा, पलीकडची मराठी पाटी बघ, मराठी पाटी.
काय दिसत नाही राव.
अरे येड्या कल्पना बार. ए उतर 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 उतर, वेटरला बोलू चल, वेटरला बोलू चल. आहा, अरे कसतरी व्हायला मला नुसतं.
Sir order.
हा तुझ्याकडे सगळ्यात भारीची दारू कोणती आहे?
Black dog.
अयो काळ कुत्र. दारूचं नाव काळ कुत्र.
Sir black dog whisky.
अच्छा विस्की आहे का? बर 2 क्वार्टर घेऊन ये जा.
ए गण्या, तुझं म्हणजे बरं आहे राव.
हा? हा?
हा स्वतःच्या पैशाने पियाची असली की देशी, आणि मित्राच्या पैशाने पियाची असली की विस्की.
अरे दोस्त आहे बघ तू आपला.
ते आलं आलं.
अरे घे चल चल लवकर म्हणा, कस तरी व्हायला मला. स्वर्गात असल्यावर वाटायला लागलं. आणि ती बघ रंभा चालली. अयो अप्सरा, हाय ताई ताई, ओ ताई म्हणायचं नाही.
हे काय?
काय रे, काय ते
Sir bill.
Bill म्हणजे?
आपने ऑर्डर दिया था वो बिल.
अरे यार याला चढली काय हिंदी बोलायला लागले हे रे. अरे चल रे, बिल फिल देत नसतो आम्ही, चल.
Sir bill. Sir bill sir.
ए गण्या, या बिल द्यायचं.
याला बिल द्यायचं का? पक्का बाईस, पक्का बाईस, पक्का बाईस, पक्का बाईस. अयो मारतो का साहेब? साहेब, मारतो का साहेब?
ए, काय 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 कुठे काय चाललाय?
असं सासरवाडीला यायचं, याच्या सासरवाडीला.
कुठे सासरवाडी?
अरे याच्या त्या त्या खालापूर तालुक्यात नाव मला माहिती, तू सांग ना.
ए साहेब, मारू नका साहेब.
दारू पिलात तुम्ही?
नाही साहेब, नाही साहेब.
वास कसा येतोय मग?
काय माहिती
आमची आजी गेली.
रडू नका.
साहेब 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 साहेब, माफ करा साहेब, माफ करा साहेब, माफ
साहेब साहेब, जाऊ दे, जाऊ दे, पाय पडतो साहेब.
अच्छा, ठीक आहे.
करा साहेब.
आजी कुणाची एक्सपायर झाले?
आमच्या दोघांची.
आमच्या आमची दोघांची दोघांची.
ए.
आता आमच्या मामाचा पोरगा आहे, मामाचा पोरगा आहे.
अच्छा, ठीक आहे.
हा हा, बिलकुल साहेब, बिलकुल.
परत जर असं केलं तर आत टाकेन. ठीक आहे, चला.
ओके ओके साहेब. ए बस पटकन.
दारूने अशा कित्येकांचा जीव घेतला आहे. रोज वर्तमानपत्रात या अशा बातम्या असतात, तरी आपल्याला कळत नाही. बरं, कधी कळणार? आपल्या फोटोला हार लावल्यावर कळेल? उपयोग नाही. अरे आपण जातो, पण मागच्या लोकांची खूप वाईट अवस्था होते. जरा त्यांचा तरी विचार करा.
बाबू खाली बस.
अ ताई, कुठं चालल्या?
रानात चालली भारा बांधायला.
म्हणजे लाकडं आणायची तू ओली लाकडं?
हा. हो.
अरे पण अहो ताई, तुम्हाला कितीदा सांगितलं बाबा, तुम्हाला कळत नाही. अहो झाडं तोडू नका ताई, आपल्याला झाडापासून हवा मिळते.
खुलाय की काय ह्यो माणूस, झाडापासून हवा मिळते म्हणे, पंख्यापासून हवा मिळते.
काय झालं मग? <laughs> पंख्यापासून हवा मिळते म्हणाली बाई. आता काय करावं, मरण तुझ्या पोटी जन्म घ्यावा बाई. आता काय ताप झालाय. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे जीवन गजागे आपले मिळते हवा. झाडे लावा, झाडे लावा.
अरे झाडे लावा, अरे झाडे लावा, अरे झाडे लावा, अरे वृक्ष लावा, वृक्ष लावा, वृक्ष वाचवा, अरे झाडे लावू घरोघरी, अरे झाडे लावू घरोघरी, अरे झाडे लावू घरोघरी.
मित्र, सामाजिक विविध संदेश देणार हे नाटक होतं.